आता ऐकायचं, इथे कुजबूज करायची नाही, स्वतःची पण बोलायचं नाही. घरी जाताना बोलणार आहात तुम्ही, घरी जाताना बोलणार आहात, फोनवर बोलणार आहात, घरच्यांच्या शेजाऱ्यांशी बोलणार आहात. इथे ऐकायचं, कळलं? मी जेवढी प्रेमळ तेवढी स्ट्रिक्ट आहे आणि मला शिस्त आवडते, बेशिस्तपणा आवडत नाही. बेशिस्त बायकांनी घरी जायचं. ज्यांना चक्कर येते ना त्यांनी घरी जा. ज्यांना पाय दुखतात, त्यांचे हात दुखतात, ते काम नाही करू शकत घरी बसून, पण त्यांना आरामाची गरज आहे, त्यांनी घरी जावं. प्रेग्नंट लेडीज असेल तर या दगदगीत येऊ नका. झालं सगळं की या माझ्याकडे, मी नक्की तुमच्यासाठी करेन. कळलं? एवढा जर त्यांच्या बाळांचा विचार करते तर तुम्ही पण तुमचा विचार केला पाहिजे. तुम्हाला कुणीही फोर्स केलं नाही इथे उभे राहा म्हणून, केलंय का? आवाज केलाय? आज स्पीकर घेऊन पण बोलता आलं असतं मला हे, पण प्रत्येकाचा चेहरा मला कळला असता काय? माझा चेहरा कळला असता का? माझा चेहरा कळला असता वरती उभी राहिली असते तर, पण प्रत्येकाचा प्रश्न कळला नसता. आज पेणचाच जन्म आहे माझा, कळलं? आणि इथे का उभी आहे मला माहिती आहे पेणकरांचे काय आजूबाजूच्या लोकांचे प्रॉब्लेम नाही जात आहेत लहान मुलांना. अरे ती बी इंजिनियर असो नाहीतर कोणी असो, तिला प्रपंच आहे. स्त्रीला नवऱ्याचा डब्बा, सासू सेवा, इथे सासवा पण उभ्या आहेत आणि सुना पण उभ्या आहेत. पण सासूना पण त्रास देऊ नका आणि सुनांना पण नको. तिचं काम आहे तर तिलाच करू दे. इथे काही नवरे पण येतात माझ्याकडे, म्हणजे लेडीजचे नवरे, नवरा बायको, त्याच्यातले नवरे येतात, मॅडम आमच्या बायकांची नावं लिहाल का? नाही, त्या बायकांचं स्वतः काम करते, स्वतः पेमेंट घेतील. कळलं? आणि हे रोजगार तुम्ही पैसे देऊन ठेवलेत का? आता जेव्हा मी तुम्हाला फोन करणार आहे, आता फोन नंबर देणार ना तुम्ही, बरोबर आहे? कळलं पाहिजे ना कशासाठी आलाय, काय आलाय. इथे नाव घेतलं जातं, नंबर घेतला जातो. नंबर चुकीचा दिला तर रॉंग नंबर लागेल. ही जिम्मेदारी माझी, ही जिम्मेदारी कोणाची? तुमची. बघायचा व्यवस्थित नंबर दिलाय का, व्यवस्थित नंबर दिलाय का? कळलं? समजलं काय ना? आणि माझ्या नावाखाली पैसे काढायचे नाहीत बाहेर, पण कोणी काढले कान पकडून आणायचा माझ्याकडे, आणि कोणी दिले त्याचा कान मी पकडेन. कळलं? पैसे काढायचे नाही. Jagruti Services Enterprises च्या नावाखाली पैसे काढायचे नाहीत. तुम्ही काय मला एक एक दोन दोन रुपये देऊन ठेवलेत काय? फोन करणार आता मी तुम्हाला, जिथे जमाच आहे, तुमचं संघटन व्हायचंय, तिथे मी तुम्हाला फोन करणार. त्याचे पैसे देऊन ठेवले 1 रुपया, हॅलो मॅडम आवाज ना आला, 2 रुपये, मॅडम परत सगळं मी लिहून घेते, 3 रुपये, 3 4 5 देऊन ठेवले नाही, ते मी पैसे भरते तुमचे. आज हॉल घ्यायला लागणार आहे, डबल नाही ट्रिपल टाइम, डबल ट्रिपल किती, एकदा नाही दोनदा नाही तीनदा हॉल बुक करावा लागणार आहे. याचे पैसे देऊन ठेवलेत काय? लागीनदार होता, मी लागींदार होते तुमची, बरोबर की नाही? कारण मी तुमचे पैसे भर. आज तुम्ही मैत्रिणीला मित्रांनी जरी 100 रुपये दिले तरी हे 100 रुपये कधी देतो माझे? आज किती पैसे मी इन्व्हेस्ट करतेय का? तर हे घरोघरी काम करावं. आज पापड लोणच्यांनी आणि गणपती कारखान्यांनी पेणचं नाव रोशन केलंय, केलंय खरोखर रेव्हेन्यू येतोय घरात. आता गृहिणींना घरी काम असू दे, कराल ना त्याच विश्वासाने? का बाहेरच्या बाहेर विकाल प्रोडक्ट? ते कसं काम आहे, काय काम आहे, कशा पद्धतीने करायचंय हे तुम्हाला हॉलमध्ये सांगितलं जाईल. त्यावेळेस मी तुम्हाला फोन करेन आणि तेव्हा मात्र आला नाही ती चुकी माझी नाही. कळलं? जाताना मॅडम जाता जाता पाय घसरून पडलात तर ती जबाबदारी माझी होते काय? येतात बायका, मॅडम पडले म्हणून सांगते काय किस्से घडले का? <laughs> बरं, जेवढी प्रेमळ आहे तेवढी स्ट्रिक्ट आहे. मला असा ग्रुप नको. आणि भांडण करणाऱ्या बायकांनी घरी जायचं. भांडकुळं असतात ना, त्या भांडण करत बसता, एकमेकांना धक्का लागला तरी घरी यायचं. मला गरज नाहीये, तुम्हाला गरज आहे. आज असा विचार तरी केलाय का कोणी? तुमचा विचार केलाय का? या रेकॉर्डिंग केलाय का? आवाज अजून एकदा माणूस चुकतो, दोनदा चुकतो, तिसऱ्यांदा नाही चुकत. कळलं? समजलं? तर ज्या शिस्तीमध्ये आलाय त्या शिस्तीमध्ये नाव द्यायचं वन बाय वन. गराडा केला तर तेवढ्या ग्रुपला घरी पाठवेल. समजलं? एकमेकींना धक्का द्यायचा नाही. मला धक्का का दिला, भांडण केला ना तर दोघींना घरी पाठवेल. स्वतःच्या पोटाचा मी विचार केला असता तर 2 लाख रुपये महिना मला खूप आहे. कळलं? पण मी एकटीचा विचार केलेला नाहीये इथे, मी सगळ्यांच्या पोटाचा विचार करतीये. हे कॅन्डिडेट जे शिकलेले सवरलेले आहेत त्यांना बाहेर कामं आहेत. जर त्यांना 5,000, 7,000, 8,000, 9,000, 35,000, 50,000चा जॉब असेल तर त्यांना 3 ते 4 हजाराचा कामाचा बसवायचा, घरात बसवायचं का? इथं गिळायला नका बसवू. नवरा जर वेल्डर फिटर असेल ना तर काम नसेल तर माझ्याकडे जरूर पाठवा. 9वी पास पासून वरती, 10वी असो, 12वी असो, 11वी असो किंवा BA असो, BCom असो, BEd, DEd, अगदी LLB असो दे, अजून कोणत्याही BHMS डॉक्टरांनी पण फॉर्म भरले तर माझ्याकडे. का? तर इंटरव्ह्यू शेड्यूल करायला. इंटरव्ह्यू शेड्यूल करणं हे माझं काम आहे. Time, date, venue, contact person, कळतं ना? वेळ देणं, तारीख देणं, कुठे जायचंय तो ऍड्रेस देणं, कुठचा नंबर म्हणजे जो इंटरव्ह्यू घेणार आहे त्यांचा कंपनी असो, हॉस्पिटल असो, तिथे तो कोण घेणार आहे इंटरव्ह्यू त्याचा नंबर आणि नाव दिलं जातं. हे काम माझं. हे चांगलं आहे की वाईट? आवाज चांगलं आहे की वाईट?
मग चिठ्ठी कोणाकडे द्यायची ते बघा.
हो का नाही? चांगलं आहे ना?